खबरदार,
पूर्ण खबरदारी आम्ही बाळगूनच आहोत.
हीच अपेक्षा आहे, कारण आम्ही इथे आल्याचा परिणाम तुमच्यावर होऊ नये याची सुद्धा आम्ही दक्षता घेतलेली आहे.
पण तुमचं सुद्धा आम्ही अवलोकन करतोच. तुम्ही सुद्धा आम्हाला देवताच आहात याचा भास होतो.
नक्की दादाच गाव.
तेजासमोर हा दिवोदास हे मान आणि मस्तक आपल्या समोर
सदैव कल्याण होईल, सौभाग्यवती भव.
आपल्या येण्यामागचा उद्देश आमच्या लक्षात आला नाही.
उद्देश येईल ना, हळूहळू उद्देश लक्षात येईल, कारण ही आता सुरुवात तर झालेलीच आहे. पण हे दिवोदास, मी जो इथे आलोय याला कारण मात्र तू आहे स्वतः.
मी माझ्यासाठी तुम्ही स्वर्गाचा त्याग करून काशीत आलात, कारण कळू शकेल का?
आता कारण मी तुम्हालाच का म्हणालो, प्रत्येकाला दिलेला अधिकार हे वेगवेगळे आहेत, प्रत्येकाच्या जागा वेगवेगळ्या आहेत, प्रत्येकाचं अस्तित्व सुद्धा वेगवेगळंच आहे.
हा? नक्की
मग प्रत्येकाला दिलेल्या जागा, अस्तित्व आणि प्रत्येकाचे अधिकार हे त्या त्या व्यक्तीने जबाबदारीनं पूर्ण करायला हवे. आणि जर का यदा कदाचित जर का दुसऱ्याच्या जर का जबाबदारीत अधिकारात जर का ढवळाढवळ तिसरा करत असेल तर याला कुठेतरी अशा प्रकारचा प्रसंग निर्माण होतो. आणि म्हणूनच हा प्रसंग आज निर्माण झाला. आज देव दरबाराचा त्याग करून आज या देवेंद्राला हे दिवोदास तुझ्या समोर यावं लागलं, याला कारण मी तू असे का म्हणालो, तर माझ्या अधिकारात तुझी ढवळाढवळ झालेली आहे.
तुमच्या अधिकारात आमची ढवळाढवळ,
हा माझा तुझ्यावर आरोप आहे.
आरोप तुम्ही हजार करा, पण प्रत्येक आरोप आम्हाला स्पष्ट करून मात्र सांगा.
जर तुम्ही ते आरोप, तो गुन्हा जर का त्या पद्धतीचे हजार केला तर हजार मी आरोप करीनच करीन. पण जर का तुम्ही एकच जर का गुन्हा केला, माझ्या अधिकारात ढवळाढवळ केला, तर तो एकच मी तुम्हाला जाब विचारणार आहे.
देवराज देवेंद्र, तुमच्या अधिकारात म्हणे या दिवोदासाने ढवळाढवळ केली, कशी ती आम्हाला ऐकायची?
हे भाई, नक्कीच मी इथे येण्याला कारण सांगायलाच आहे. कारण आज तेज म्हणून ज्या देवतेजवळ पाहिलं गेलं, ती तेजाची देवता म्हणून या विश्वाला सुद्धा माहित आहे. अग्निदेव ही तेजाची देवता आहे, ती प्रखर आहे, ती केव्हाही उत्पात घडवू शकते. आणि तिनं जर का आपली मर्यादा सोडली तर त्याचे परिणाम वाईट आहे हे प्रत्येकाला माहिती आहे. पण जरी का त्या अग्नीचा भडका झाला तरी आज तेजाची देवता म्हणून विश्वात तिला पाहिली तरी पण त्याला जबाबदार मात्र मीच आहे. मी ज्या ज्यावेळी आज्ञा करीन तो माझा आज्ञांकित आहे, त्या त्याच वेळी त्याचं ते तेज कामी असतं, नाहीतर तसं तेज त्याचं कामी नसतं. फक्त तेजाची स्तुती होते ती फक्त माझ्या आज्ञेनं, मी आज्ञा करतो म्हणून. आणि आज क्षणभर पुढील भविष्य मी आमच्या डोळ्यासमोर ठेविलं. आज तुझं जे वर्तन या काशीत आहे, वर्तन तुझं चांगलं आहे. आज काशीचा चांगल्या पद्धतीनं तू सांभाळ करत आहे, याबद्दल मी तुझं कौतुक करीन. देवतांच्या वतीनं ज्या ज्या जबाबदाऱ्या आतापर्यंत तू पार पाडलेल्या आहेस त्याबद्दल मी तुला धन्यवाद देईन. पण आज चांगलं काय आणि वाईट काय ही गोष्ट प्रत्येकाला समजत असते आणि प्रत्येक जण चांगलं करणार याच अपेक्षेनं आपलं जीवनात पाऊल टाकत असतो. पण चांगलं करण्यासाठी गेले असताना जर का यदा कदाचित त्याचे परिणाम जर का एखाद्यावर वाईट घडायला सुरुवात झाले तर त्याचे परिणाम मात्र असेही होतात. तुझं हे चांगलं वागणं देवतांच्या अस्तित्वाला डाग लावण्यासारखं घडत आहे. म्हणूनच आम्ही अग्नि देवतेला या राज्यातून बाहेर काढण्यासाठी तयार झालो.
खंय आहे रे? गेड देवळात बसलोय.
ही एक गोष्ट.
काय करूया?
आणि दुसरी गोष्ट, माझ्या अधिकारात तू ढवळाढवळ केली म्हणून मी इथे आलो.
काय तुझ्या पडले काय नाही, आपली मांडण्या
ते कारण अग्नी हा माझा आज्ञा केलाय, त्याप्रमाणे याच्याबरोबर असणारी चार तत्व ही सुद्धा माझीच आज्ञांकित आहे. मग या विश्वस्तरीयासाठी कुठली गोष्ट कोणत्या परीनं, कुठली गोष्ट जास्त विश्वास ठेवावी आणि कुठली गोष्ट कमी करावी, या अग्नीचं हे तेज या काशीत जरा अति झालेलं होतं, हे जरा जास्त झालेलं होतं, म्हणून ते कमी करण्यासाठी मी त्याला आज्ञा दिली.
ठीक आहे.
पण राहिलेली चार तत्व ही विश्वस्तरीयासाठी मी त्याला आज्ञा दिली नव्हती. पण तू स्वतःच्या वतीनं स्वतःच्या हाती असणाऱ्या अधिकाराच्या जोरावर त्या तत्वांना सुद्धा तू धुडकावून लाविलस. आणि म्हणून सांगतोय, तो तुझा अधिकार नव्हे तर तो अधिकार आहे तो या देवराजाचा आहे. आणि माझ्या तू अधिकारात ढवळाढवळ केलीस म्हणून मी तुला हा जाब विचारतो.
देवराज देवेंद्र अग्निदेवाला आज्ञा केला आणि अग्निदेवाला काशीतून बाहेर पडण्यासाठी सांगितलं. उरल्या चार देवता आणि यांना मी जाण्यासाठी आज्ञा केली म्हणून त्याचा जाब विचारण्यासाठी तुम्ही आलात.
नक्कीच.
अहो, या विश्वात या काशीत जर का अग्नी राहिला नाही, विस्तव पेटणार नाही, विस्तव पेटला नाही धान्य शिजणार नाही, अन्न बनणार नाही. अन्न जर का बनलं नसेल जनतेची उपासमार होईल. हा राहिला एक प्रश्न. दुसरी गोष्ट, या काशीत ही काशी विनाशी आहे, अविनाशी काशी आहे. मग या अविनाशी काशीत जर का होम याग योग्य रीतीनं झाला नसेल, तर देवतांना योग्य रीतीनं हव्य गव्य मिळणार नाही. मग जर का अग्नी या काशीत नसेल तर ते हव्य गव्य सुद्धा देवतांना मिळणार नाही. मग हे ज्ञान असून सुद्धा जर का तुम्ही तुमच्या अधिकारावर बळजबरी करून जाणून बुजून अग्नीला या काशीतून बाहेर काढत असाल तर इतरत्र देवतांना मी माझ्या अधिकारानं बाहेर काढलं, मग माझं काय चुकलं?
तो अधिकारच तुमचा प्रभता, कारण देव हे स्वतःच्या स्वार्थासाठी झटत नाही, तर देव जे जे करत आहे ते विश्व कल्याणासाठी करत आहे, विश्व स्थैर्यासाठी करत आहे. मग या अधिकारात आपली ढवळाढवळ होते, म्हणूनच हा अनुचित प्रकार आज डोळ्या देखत आला.
जनतेची जर का उपासमार झाली तर यात कोणता विश्व कल्याण होणार देवेंद्र महाराज?
अरे ज्या ज्या वेळेला जी जी गोष्ट करायला हवी ते ते देव समर्थ आहे. जर का अशी वेळ आली तर याचा निर्णय घ्यायला आम्ही सुद्धा समर्थ आहोत.
मग जर का अग्निदेवतेनं तुमच्या वतीनं हीच बाजू आमच्या समोर मांडली असती की जर का उपासमार होण्याची वेळ आली तर तो निर्णय घेण्यासाठी आम्ही समर्थ आहोत, तर आम्ही त्यांना हसत हसत आज्ञा दिली असती. त्यांनी तो विषय आमच्या समोर मांडला नाही, त्यावरती आमचा त्यांच्याशी विरोध झाला.
नक्की, पण असं जरी असलं असेल तरी पण आज ज्या गोष्टीचा परिणाम आम्हा दैवी तत्वावर होत आहे, त्यामुळे दैवी तत्वावर जर का तुमचा परिणाम होत असेल तर आम्ही आता स्वस्थ बसू शकणार नाही. वास्तविक असं होता कामा नये होतं, कारण ही भूमी हे क्षेत्र आहे ते आमच्या महादेवांचं आहे. मग शंभू महादेवांचं अस्तित्व आज निर्माण होतं ते तुमच्यामुळे कुठेतरी कमी होत आलेलं आहे. हे होता कामा नये होतं. वास्तविक त्यांच्या जीवावर आज तुम्ही सुद्धा उभे आहात.
नक्की.
मग असं असताना मला सांगा राजे दिवदास, ज्या शंभू महादेवांच्या जीवावर आज तुम्ही उभे आहात, मग त्यांचं अस्तित्व जर कमी होत असेल तर तुम्ही दोन पावलं मागे येणार नाही का?
देवराज देवेंद्र, जनतेत प्रजाजनांना, एकाही प्रजेला किंवा एकाही मनुष्य प्राण्याला आम्ही शिवाची भक्ती करू नको, शिवाचं नामस्मरण करू नको असं कुणालाही आम्ही कथन केलेलं नाही. असं जर का झालं असतं नक्कीच भक्ती बंद झाल्या कारणानं काशीत अधर्माचा फैलाव झाला असता. पण काशीत धर्म सतेज आहे याचा अर्थ काशीचा राजकर्ता, महाराणी, कृमी, कीटक, जीव जंतू कुणी अधर्माच्या वाटेनं जात नाही. मग असं असताना आम्ही शिवाचं अस्तित्व नाकारतो हे तुम्ही कसं काय ठामपणे सांगू शकता?
धर्म काय अधर्म काय याचा विचार करण्यासाठी देवता समर्थ आहे आणि पुढे येणाऱ्या परिणामाला आम्ही समर्थ असल्या कारणानं चूक ही कुणी मुद्दाम करत नसतो. परिस्थितीला अनुसरून त्या प्रकारचं वर्तन प्रत्येकानं घडवायला हवं. आणि आजची ही परिस्थिती आहे ती शिवाचं अस्तित्व खंडित होत आहे. मग अस्तित्वासाठी आम्ही झटत आहोत आणि तुम्ही सुद्धा झटावं हीच आमची प्रामाणिक इच्छा.
देवेंद्र महाराज, ओ तुमच्या अस्तित्वाला सुरुवात सुद्धा याच काशी क्षेत्रातून झाली.
नक्की.
याच काशी क्षेत्रात तुम्ही अश्वमेध, नरमेध, राजसूय, गोसव, द्वादशाह, अहिण, सर्वजित, सर्वमेध, अतिरात्र, अत्याग्निष्टोम, सौत्रामणी, दक्षिणाग्नी, गार्हपत्याग्नी, स्थैर्य, प्रवर्ग्य, सवन आणि शेवटचा केला तो सोमयाग. हे यज्ञ याग करताना तुम्ही सुद्धा अग्नी प्रज्वलित केला होता. मग तुम्ही भक्ती करत असताना अग्नीला प्रज्वलित केला आणि आज आम्ही भक्ती मार्गाने जातोय, मग काशीतून अग्नीला बाहेर काढताय.
फक्त महादेवाच्या अस्तित्वासाठी. मग ज्या देवाच्या आज मी मघा म्हणालो तुम्ही आहात त्याप्रमाणे आम्ही सुद्धा त्या देवाच्या जीवावर आहोत. मग आम्ही हे विसरणार नाही, मग तुम्ही हे विसरता का?
आम्ही म्हणे हे विसरतोय. देवेंद्र महाराज, ओ तुम्ही इथं आलात एखाद्या राजकर्त्याकडे ही पहिली वेळ नव्हे. या सुद्धा अगोदर मागील इतिहासाची जरा तुम्हाला आठवण करून देतो.
आठवण.
तुमच्या प्रमाणे राजकर्ता राजा पुरंजन, या पुरंजनानं सुद्धा शतयज्ञांची सांगता केली. त्याचे 99 यज्ञ पूर्ण होईपर्यंत तुम्ही सिंहासनी गप्प बसलात आणि जेव्हा 100वा यज्ञ करायला गेला तेव्हा स्वतःच्या सिंहासनाला काहीतरी धोका येणार म्हणून त्याच्याजवळ आलात आणि 99 यज्ञांचं पुण्य हे सारं देवतांच्या चरणी अर्पण कर ही आज्ञा तुम्ही त्यांना करत होता.
बरोबर. बरोबर आहे.
मग जर का तुम्ही भक्तितत्व या विश्वाच्या ठिकाणी वाढवत होता, तुम्ही ज्याप्रमाणे शतयज्ञ केलात मग इतरांनी कोणी करू नये की काय?
करावी नक्की.
मग तुम्ही त्यांना रोखण्यासाठी गेलात, मग तोच उद्देश तुमचा आता असेल असं माझं ठाम मत आहे.
चांगली गोष्ट प्रत्येकानं करावी, पण चांगलं करत असताना त्याचे विपर्यास घडू नये, त्याचा परिणाम वाईट घडू नये याची सुद्धा प्रत्येकानं दक्षता घ्यायला हवी. आणि ती दक्षता मी सुद्धा घेतलेली आहे. आणि म्हणूनच ज्यावेळी पुरंजन ज्यावेळी शतयज्ञासाठी तयार झाला, अरे पुरंजन हे अस्तित्व असं होतं या जगाच्या पाठीवर, ते मर्त्य मानवाला मनुष्याप्रमाणे दिसत होतं, मनुष्याप्रमाणे ते भासत होतं. पण पुरंजन ही स्थिती, ती व्यक्ती या देवतांनी निर्माण केलेली एक रचना होती, सृष्टी कार्यासाठी केलेली रचना होती. कारण पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय, मन, बुद्धी आणि ही पंचतत्व आहे, ही पंचमहाभूत आहे. या साऱ्या गोष्टींनी नटलेला तो पुरंजन होता. ती विश्वस्थैर्यासाठी ती एक केलेली देवतांनी रचना होती. आणि म्हणूनच विश्वस्थैर्य बिघडू नये म्हणून आम्ही त्या गोष्टीला त्यावेळी विरोध केला. आणि ते पुण्य ते देवतांचं होतं, ते देवतांपर्यंत घेऊन येत होतो.
विश्वस्थैर्य बिघडू नये म्हणून राजा पुरंजनाला यत्न करण्यापासून रोखला. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या स्वर्गाचं स्थैर्य बिघडलं तरी चालेल, पण हा राजकर्ता यावेळी या साऱ्या देवतांना या काशीतून हाकलून दिल्याशिवाय
काय नाही खबरदार!
माझ्या महादेवाला इथून घालविला ते घालविला, पण साऱ्या देवतांचा सुद्धा जर का घालवण्याचा प्रयत्न केला तर देवतांचं अस्तित्व काय आहे, त्या गोष्टीचे परिणाम काय, हे तुम्हाला भोगायला मी भाग पाडणार आहोत. लक्षात ठेवा.
परिणामाची पराक्रम आम्ही केव्हाही आमच्या जीवनात केलीच नाही. ज्यावेळी जन्म झाला मृत्यूशी आम्ही आमची गाठ बांधिली. उद्याचं मरण आज आलं असं असं स्वर्गाची एक एक पायरी चढेल त्याची फिकीर मला नाही. पण शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत माझ्या जनतेला मी उपासमारीची वेळ केव्हा येऊ देणार नाही.
जन्म मरणाचा फेरा कुणालाही चुकला नाही, लक्षात ठेवा. हे रिपुंजय, अरे देव देवता जरी असला असेल तरी अवतार कार्य घेऊन देवतांना सुद्धा ते भाग आहे. आणि म्हणूनच प्रत्येक जण आपण कोण करतोय काय याचा पूर्णपणे विचार करायला हवा आणि त्यानंतर जीवनात पाऊल उचलायला हवं.
मी कोणाने करतोय काय याची पूर्णतः जाणीव मला आहे. आणि म्हणून साम दाम दंड आणि भेद या चतुष्पदाचा वापर अग्निदेवतेसमोर केला. ते नाही ऐकले तो त्यांचा नाविलाज, पण तुम्ही जर का ऐकला नाही, जी अग्निदेवाची परिस्थिती झाली ना तीच तुमची काय लक्षात ठेवा.
मग कोणत्या तऱ्हेने ही परिस्थिती तुम्ही माझ्या जीवनात उद्भवत आहात, उभी करत आहात, प्रत्यक्षाला प्रमाण कशाला, पण आमच्या सुद्धा रागाची कल्पना तुम्हाला नाही, म्हणूनच हे धाडस तुम्ही करत आहात.
नक्कीच मी हे धाडस करतोय माझ्या जनतेसाठी, माझ्या जनतेच्या हितासाठी आणि माझ्या जनतेच्या सुखासाठी. तुम्हीच का माझ्या जनतेच्या हितामध्ये जर का काही देवता जरी आले असेल खंबीरपणे मी त्यांच्या समोर आहे.
मग ज्या जनतेच्या तळमळीसाठी आपण जर का तळमळ असाल, हितासाठी जर का तळमळ असाल, तर आम्ही आमच्या शिवाच्या महतीसाठी खचणार आहोत. आम्ही आमचं दैवी तत्व पणाला लावू आणि याचा आम्हाला तुम्हाला शिक्षायला राहणार नाही.
मग देवता तुम्ही तुमचं दैवी तत्व पणाला लावा, आम्ही सुद्धा या देवतांचे भक्त आहोत. तुम्ही जर का दैवी तत्व पणाला लावणार, आम्ही आमचं भक्ती तत्व पणाला लावू.
मग ज्या पराक्रमाच्या गर्जना आमच्या समोर आपण करत आहात, या पराक्रमाच्या गर्जना क्षणभरात मातीमोल करण्यासाठी काय ही वल्गना, काय ही वल्गना, काय ही वल्गना, उपटने ताडना, उपटने ताडना, काय ही वल्गना, काय ही वल्गना, काय ही वल्गना. मी मी म्हणती वीराग्रणी, स्वतःला पराक्रमी समजत आहे. मी मी म्हणती, मी मी म्हणती, मी मी म्हणती वीराग्रणी, मज समे झुंजना. हिंमत असेल ये समोर, मज समे झुंजना, खचित हवी तुला विना भूमीवरील, लक्षात त्या काशीत गाळला जातील. खचित मी तुडविन, खचित मी तुडविन, खचित मी तुडविन भूमीवरीले अन्यसे कामना कामना काय ही वल्गना, काय ही वल्गना वल्गना.
सावधान. आहा, जे जे हवे ते कर. बाजार हा खुला, बाजार हा खुला, नीतीचे घे दलाल दलाल, 14 कृपा सागर येथेच कर, येथेच भर, लपशील गोठ. आहा, एका हाताने कर, दुसऱ्या हाताने भर, एका हाताने कर, दुसऱ्या हाताने भर, येथेच भर, येथेच भर, येथेच कर, येथेच भर, लपशील गोठ. आ
ए,
पूर्ण संपले.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
देवा देवेंद्र, तुमच्या समवेत असणाऱ्या 33 कोट देवता ज्यांचे ज्यांचे अंश अजूनही इथं शिल्लक आहेत, सारे जमा करा.
काय
चला, एकाही देवतेची काशी क्षेत्रात गरज नाही.
ऐका, जवळ करा म्हणून मला सांगत आहात, आता जवळ करण्याची वेळ आली. हे रिपुंजया, अति सर्वत्र वर्जित आहे. मला वाटतं आज ज्या भक्ती तत्वाच्या जोरावर पुण्याचा साठा मिळवलास म्हणून देवतांना पराजित करण्याचं तुझं सामर्थ्य तुझ्या अंगीच निर्माण झालं, त्याचंही कुठेतरी तुला अति झालेलं आहे. पण लक्षात ठेव, देवेंद्राचे शब्द आहे, देवेंद्राचे. तुझी झालेली अति करणार आहे, त्या अतीची माती गेल्याशिवाय राहणार नाही, जीवनाची अखेर करणार नाही.